ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. राज्य सरकार आणि प्रांत अधिकाऱ्यांविरोधात पनवेल संघर्ष समिती प्रेरित कर्नाळा बँक ठेवीदारांनी केलेली निदर्शने अंशतः यशस्वी झाले. संघर्ष समितीने इशारा देताच प्रांत अधिकाऱ्यांनी काल सोमवारी घाईघाईने न्यायालयात ऑनलाईन प्रतिज्ञापत्र दाखल करून घेतले. त्याची सत्यप्रतिज्ञा प्रत संघर्षाच्या शिष्टमंडळाला दिली. आज मंगळवारी 12 मार्च रोजी कर्नाळा बँक ठेवीदारांकरता पनवेल संघर्ष समितीने राज्य सरकार आणि पनवेलचे प्रांताधिकारी तथा सक्षम प्राधिकृत अधिकारी राहुल मुंडके यांच्याविरोधात शेकडो ठेवीदार आणि संघर्ष समितीच्या सदस्यांनी निदर्शने केली. यावेळी मोठमोठ्या घोषणा देण्यात आल्या. समितीचे अध्यक्ष कांतीलाल कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयावर धडक देण्यात आली. यावेळी प्रांत अधिकारी राहुल मुंडके कार्यालयात उपस्थित नव्हते. मात्र नायब तहसीलदार श्रीकांत शेलार आणि नायब तहसीलदार डॉक्टर सुनील जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल चौगुले यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळाची बैठक झाली. या बैठकीत कांतीलाल कडू यांच्याकडे ऑनलाईन प्रतिज्ञापत्र सादर केल्याची प्रत उभयंतांनी दिली. यावर तातडीने ऑफलाईन प्रतिज्ञापत्र MPID न्यायालयात सादर करताना सरकारी वकिलांचे सहाय्य करावे, तसेच 8 दिवसात जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्याकडे बैठकीचे आयोजन करावे. तसे न केल्यास ठेवीदार सामूहिक आत्मदहन करतील आणि त्याची जबाबदारी म्हणून प्रांत अधिकारी यांच्याविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल, असा इशारा कांतीलाल कडू यांनी बैठकीत दिला. यावेळी उपस्थित शिष्टमंडळातील सदस्यांनी एकमुखाने हा नारा दिला. या दरम्यान कर्नाळा बँकेच्या ठेवीदार असलेल्या 92 वर्षीय स्वातंत्र्य सैनिक जर मोर्चात आल्या तर त्यांच्या संतापाला सामोरे जावे लागेल, असे त्यांच्या मुलाने सांगून आंदोलनाची तीव्रता वाढवली.
वर्षाचा कालावधी आहे. 2 वर्षानंतर तुम्हाला अपील करण्याचा अधिकार राहत नाही, असं MPID act म्हणतो. हे मी कलेक्टर साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं. गृह खात्याने सक्षम अधिकारी नियुक्त केल्यानंतर एक महिन्याच्या आत प्रतिज्ञापत्र सादर करणं अनिवार्य आहे. त्याच्यामध्ये पंजाब न्यायालय आणि दिल्ली न्यायालयाचे दोन न्यायनिवाडे आहेत. एक महिन्याच्या नंतर सहकार बँकांनी MPID act प्रमाणे प्रतिज्ञापत्र सादर केल्यानंतर ते न्यायालयाने दोन्ही प्रकरणं फेटाळून लावलेले आहेत. आपलं तिसरं प्रकरण त्या बाबतीत झालंय, कारण आपण काय केलं, आपण एवढा हलगर्जीपणा केला की त्याच्या बाबतीत मला माहीत नाही याच्यामध्ये नेमकी काय भानगड आहे की प्रांत अधिकारी साहेबांना त्या ॲफिडेव्हिट सादर करावं असं का वाटत नाही, कलेक्टर साहेबांनी आदेश देऊनही वाटत नाही, गृह खात्याने आदेश देऊन वाटत नाही. वास्तविक त्यांची भूमिका एवढीच आहे की आता MPID act प्रमाणे आपण सादर करायचं आहे, न्यायालय त्याच्यावर निर्णय देणार आहे, त्याच्यावर पुन्हा ED न्यायालयाचं आहे, केवळ आपल्या न्यायालयानं होणार नाही आहे ते, त्याला विशेष न्यायालयाची आदेश घेणार आहे. आणि दोन्ही न्यायालयाचे आदेश आल्यानंतर मग जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही जप्त केलेल्या ज्या काही जमिनी आहेत, जी काय स्थावर, त्यांचा लिलाव होणार. याच्यामध्ये 350 कोटी, 367 कोटी आपण विमा पोटी दिलेले आहेत, ते पुन्हा रिझर्व्ह बँकेला परत करायचे आहेत.
आणि आत्ताचे 167 कोटी रुपये जे 5 लाखांच्या वरचे ठेवी आहेत त्या मिळायच्या. म्हणजे इतका गंभीर प्रश्न असताना उपजिल्हाधिकारी सारख्या दर्जाच्या अधिकाऱ्यांकडनं इतका हलगर्जीपणा होणं.
नाही, विषय आहे ना, ऐकून घ्या, हलगर्जीपणा करण्याचा नाही आहे. त्यात तुम्हाला मी आहे ना क्रोनॉलॉजिकली घडामोडी सांगतो. सदर जी अधिसूचना आली ती नोव्हेंबर 2022मध्ये आली,
डिसेंबरचा 12 सांगतो ना मी तुम्हाला, त्याचे आदेशाची तारीख सांगतो.
नोव्हेंबर एंडला आली, नोव्हेंबर एंडला आपल्याला नाही, ऐकून घ्या ना, आता तुमचं ऐकून घेतलं मी, आता तुम्हाला क्रोनॉलॉजी सांगतो की आल्यानंतर ते ॲक्च्युली विदिन 30 डेजच्या आधीच इमिजिएट प्रांत अधिकाऱ्यांकडनं पोहोचणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालं नाही.
हा,
परंतु आपल्याला ती मिळाल्यानंतर आपण मार्च 2023मध्ये त्यांच्या जेवढ्या मालमत्ता होत्या त्या यादीप्रमाणे I guess 3 March आणि 3-4 मार्चच्या दरम्यान आपण सगळे पत्र काढलेले आहेत. माझ्याकडे पत्र पण आहे. त्या जेवढ्या मालमत्ता होत्या, मग त्यांच्या स्थावर मालमत्ता असतील, त्यांचे फ्लॅट्स असतील, त्यांच्या गाड्या असतील, त्यांच्या बँक ठेवी असतील, नंतर या अनुषंगाने आपण तलाठी, सर्कल ऑफिसर, उपअधीक्षक भूमी अभिलेख, त्यानंतर संबंधित जे बँक होत्या ज्या ठिकाणी त्यांच्या ठेवी होत्या ते बँक, त्यांची लीड बँक, जिल्हा लीड बँक असते त्याला पत्र दिलं, सगळे सब रजिस्ट्रार ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या मालमत्ता आहे तर सगळ्यांना पत्र देऊन आपण क्लॉज 4मध्ये जे प्रोव्हिजन आहे जप्त करण्याची, जी सक्षम प्राधिकारी म्हणून ज्यांना दिलेली आहे त्यांना आपण ती त्या अनुषंगाने प्रांताधिकाऱ्यांनी ते जप्त केल्यात. त्या जप्त केल्यात म्हणजे ते गोठवलेत इन शॉर्ट. तदनंतर असं झालं की ते आमच्या विलंब माफीत पण आलेलं आहे. तत्कालीन जे आपले PP साहेब होते त्यांच्याकडे प्रांतसाहेब आणि आमच्या टीमने अप्रोच केल्यानंतर तुम्हाला त्या बाबतीत कल्पना आहे, त्यांचा असा अप्रोच झाला किंवा त्यांचं असं म्हणणं पडलं की तुम्हाला सर्व अधिकार बहाल नाही आहे. मग ते सर्व अधिकार बहाल नाही आहे त्या अनुषंगाने त्यात 2-4 महिने गेले. त्यात डिले होण्याचा किंवा जाणूनपूर्वक काही करण्याचा काही हे ते आलं आहे आमच्या विलंबमाफी अर्जामध्ये, ते आहे तुम्हाला कागद आहे.
कोणी बहाल नाही म्हटलं? म्हणजे कोणाचा विलंब माफी
आपण विलंबमाफीचाही अर्ज केला, आपण लिलाव करण्याची परवानगी प्रांतसाहेब, हेच ना, प्रांतसाहेबांनी, मी म्हणजे प्रांतसाहेबच आहे आता, म्हणजे त्यांच्या मार्फतच.
कोणी केलंय? नाही, प्रांत साहेबांकडनं केलंय. हा, नाही नाही, मी काय विचारतो, मध्ये मध्ये तुमचा सरकारी वकिलाचा मुद्दा आला म्हणून विचारलं.
हा तो मुद्दा आला, त्यांचं असं म्हणणं पडलं, प्रायमरी जे सरकारी वकील होते त्यांचं असं म्हणणं पडलं, ते आता बदली होऊन गेले ते, की तुम्हाला सर्व अधिकार बहाल नाही आहे.
बदली झाली नसेल, त्यांची बदली केली आपण.
नाही आता हे बघा, आता ते इथं नाही आहेत, मला तेवढंच माहिती
या प्रकरणात ऐका ना, या प्रकरणाचे काय काय पडतं तो म्हटलं माहितीसाठी सांगतो.
काय गोष्टी आहेत, म्हणजे ते त्यांचे संचालक, उपसंचालक किंवा सदस्य यांच्या मालमत्ता व्यतिरिक्त बँकेच्या काही मालमत्ता होत्या, बँकेच्या मालकीच्या, त्या लोकांच्या नाही, लोक म्हणजे ते संस्था, संचालक मंडळ जे काय असेल ते त्यांच्या नव्हत्या. मग त्यांनी असं दिल्यानंतर की बाबा हे आमच्या मालमत्ता वगळून ते आपण सादर करावं. इन बिटवीन काय झालं, क्लॉज 5(3) मध्ये अशी प्रोव्हिजन दिली आहे, तुम्ही म्हटलं तसं की ते विदिन 30 डेज ॲप्लिकेशन करणं आहे.
मग झालं असं की तुम्ही जसं आता रेफरन्स दिलेत की विदिन 30 डेज जर तुम्ही ॲप्लिकेशन गेलं नाही तर ते निगेटिव्हमध्ये जातं. आपण सुधारित पाठवलं शासनाला. आता ते त्यांच्या स्तरावरनं त्यांच्या वरिष्ठ कार्यालयात गेलेलं आहे, कारण ते त्यांच्यामार्फत जात आहे, बँक आणि त्यांच्यामार्फत. तर मग आमचं त्यावेळेला असं ठरलं होतं साहेबांचं की आपण ते सुधारित आल्यानंतर इमिजिएट आपण ते दाखल करू. परंतु त्यांच्याकडनं 2-3 महिन्यात काही घडामोडी नाही झाल्या. साहेबांचं असं म्हणणं पडलं की आता आपण जे आहे ते दाखल करून घेऊ. त्या पद्धतीने आपण आता ते दाखल केलेलं आहे.
तुमचं लक्ष नाही या प्रकरणाकडे साहेब. तुम्ही म्हणजे प्रांत साहेब. द्या ते डॉक्युमेंट. मी गृह खात्याला पत्र पाठवल्यानंतर 8 जानेवारीला गृह खात्याने कलेक्टरना पत्र पाठवले. तुम्ही म्हणताय की काहीच झाले नाही. माझ्या पत्राला त्यांनी उत्तर दिले. ते दे रे बाळा. एवढा हलगर्जीपणा करत असाल तर आम्हाला या कार्यालय फोडावं लागेल हो साहेब. विनाकारण आम्हाला तुम्ही करू नका हो असं. म्हणजे आम्हाला बघा, तुम्ही गृह खात्याचं पत्र आहे, माझ्या पत्रावर तुमचं कोणाचंच काही गेलं नाही, बँकेचंही गेलं नाही. ऐका ना सर, बँकेचेही गेले नाही आणि तुमचंही पत्र गेले नाही. मी त्यांना पत्र पाठवलंय, ते पत्रही जोडलंय बघा. माझ्या पत्राच्या अनुषंगानं गृह खात्यानं कलेक्टर साहेबांना 8 जानेवारीला पत्र दिलंय. आता 8 जानेवारी गेलं, 8 फेब्रुवारी गेलं, 8 मार्च गेलं, त्याच्यानंतर साहेब आम्ही निदर्शनं करतोय. म्हणजे तरी जर तुमचा हत्ती हलत नसेल तर तो हत्ती हलवायचा कसा याचं मार्गदर्शन करा. पुढचं आम्ही सक्षम आहोत. कारण आता आम्हाला तुम्ही अधिकारी म्हणून, आता आम्ही इतके दिवस सरकारी वकिलांनी केलं, त्या सरकारी वकिलाला सुद्धा कायदेशीर आपण धडा शिकवला. त्याची गृह खात्याकडं, विधी खात्याकडं, लाचलुचपतकडं, अँटी करप्शन तुमचं जिल्हा SP Navi Mumbai की यांनी हलगर्जीपणा केलाय. शिवाय त्या सरकारी अधिकाऱ्यांनी इतर केसेसमध्ये पैसे घेतले, त्याचेही डॉक्युमेंट जोडले. पुरावा ऐका ऐका का तर कर्नाळा बँकेचं प्रकरण त्याच्यामुळे नडलंय. त्यांनी मीटिंगमध्ये कलेक्टर साहेबांनी सांगितलं की त्यांनी चुकीची हे केली म्हणून, म्हणून त्याला आम्ही नडलोय. तो एक भाग झाला. आता आम्ही प्रत्येकाशी नडावं का? आता हे पत्र गृह खात्याचं तुमच्या ताब्यात आहे. त्यांनी स्पष्ट म्हटलंय की पनवेल संघर्ष समिती अध्यक्ष कांतीलाल कोळे यांची मागणी तुम्ही वाचा आणि हे पत्र कलेक्टर साहेबांना दिले, त्याची प्रत गृह खात्याने मला दिली. हे प्रकरण मी एकट्याने ताणून धरलंय. मला उपराष्ट्रपतींनी पत्र दिलंय, व्यंकय्या नायडू, तेव्हा मी विवेक पाटलांना अटक करू शकलो. क्रेडिट कोणाला घ्यायचं ते घेऊ दे, माझा राजकीय विषय नाही. पण आता मी तोच क्रायटेरिया सरकारी अधिकाऱ्यांविरुद्ध नाहक वापरायचा का? माझं काय तुमच्या शेताला शेत नाहीये, पण तुमचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. बघा ना तुम्ही, जानेवारीला तुम्हाला पत्र आहे गृह खात्याचं.
नाही, असं असताना साहेब आम्ही कोणावर भरोसा ठेवू सांगा?
नाही बघा, आता जे प्रांत साहेबांना अधिकार होते, आता त्यात त्यांनी ते दाखल केलेलं आहे, म्हणजे प्रायमरी तरी आता हा दाखल
साहेब, याची तुम्हाला दुसरी सांगतो हलगर्जीपणा. या संदर्भात कलेक्टर साहेबांना मी सांगितलं, कलेक्टर साहेबांना व्हॉट्सअप केलं, ते मीटिंग लावणार होती, त्यांची बदली झाली. त्यांचे PS Kedar Shinde, त्यांच्या आई की सासू कोणतरी वारली आहे, त्याच्यामुळे ते राहिले. आता मी जगन वरसोलीकरांना सांगितलंय, नवीन आलेल्या कलेक्टर साहेबांना सांगितलं. आता कलेक्टर साहेब जागेवर नाही आजार झाल्यापासून. हे मुलात गृह खात्याचं पत्र आलंय, हे अख्ख्या कलेक्टर ऑफिसला माहीत नाही, हे प्रांत ऑफिसला माहीत नाही. साहेब, आम्ही कोणाच्या जीवावर भांडायचं आणि कोणाच्या विरोधात भांडायचं? आम्हाला ही निदर्शनं पण करण्याची गरज नव्हती. तुम्ही ह्या पत्राची दखल घेऊन जरी आम्हाला कळवलं असतं किंवा तुम्ही आधी जरी अफिडेव्हिट केलं असतं तर ही वेळ आली नसती. आज आम्ही तुम्हाला निदर्शनाचा इशारा दिला. हे सगळे ज्येष्ठ नागरिक
साहेब, तुम्हाला एक सांगू का, माझं हे ॲफिडेविट आहे ना, हे 6 महिन्यापूर्वीच तयार होतं.
तयार होतं हो साहेब.
हे सगळं जे काय ते साहेबांनी आता
साहेब, तयार साहेब तयार होते. फडणवीस साहेब 2.5 वर्षापासून मुख्यमंत्री व्हायला तयार आहे, झाले नाहीत ना सर.
ऐकून घ्या. ऐकून घ्या, विषय काय आहे की
मला बघा, तुम्ही आपलं काय भांडण नाहीये.
कायदेशीर जी तरतूद आहे, आता ते पीपी साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं, आता कायदेशीर आम्हाला तेवढं
नाही, पीपीचं असं मत आहे का, माझ्याकडे रेकॉर्ड आहे. पीपी मी असं म्हटलंय माझ्याकडं, म्हणजे मी तुम्हाला त्यांचा फोन देईल. त्यांनी म्हटलं माझ्याकडं कोणीही तुमचा बँकेचा अधिकारी, प्रांत अधिकारी कोणीही मला अप्रोच झालं नाही.
आम्ही आमच्या रेकॉर्डवर
मी तुम्हाला आश्चर्य वाटत नाही, तुम्ही घेतला असाल. त्याच्यानंतर मग मी एका गुन्ह्यात त्याच्या विरोधात बातमी छापली, म्हणून त्यांनी मला फोन केलं. मी म्हटलं मी बातमी छापली एवढ्यासाठी की तुम्ही आम्हाला बँकेत फसवलं.
आमचा 100% अप्रोच हाच आहे की यात लवकरात लवकर कारवाई करू.
नाही, पण ती झाली नाही ना साहेब. आज आम्हाला येण्याची गरज नव्हती ना, आम्हाला तुमच्याशी भांडण्याची गरज नव्हती ना.
तो विषयच नाही.
नाही, विषय आहे ना साहेब, असं नाही असं नाही म्हणता येणार. विषय असा आहे की तुम्ही तुमच्याकडे हे गृह खात्याचं पत्र नाही जे माझ्याकडे आहे.
पॉझिटिव्ह आहोत.
कलेक्टर ऑफिस म्हणतो आमच्याकडे नाही. मी एकटाच गृह खात्याशी लढतोय. आज 10 गृह खात्याला पत्र पाठवली, 10 उत्तर मला प्रिन्सिपल सेक्रेटरी दिली. पण मला गृह खातं पत्र उत्तर देतोय, मला ईडी उत्तर देते, मला सीआयडी उत्तर देतो, मला तुमचं काय मला कळत नाही हो.
म्हणून आपण
आणि तुमच्यामुळं कलेक्टरना भांडलं, कलेक्टरना माफी मागावी लागली माझी भर मीटिंगमध्ये. तुम्ही MPID act घ्या साहेब, एकदा चाला, त्याच्यामध्ये या सगळ्या तरतुदी आहेत. 2 वर्षाच्या पुढे तुम्हाला कोणताही अधिकार नाही. आता 14 महिने झाले, आता तुम्ही ॲफिडेव्हिट सादर केलंय, त्याच्या तुम्ही खरं तर त्याची प्रोसेस अशी आहे की तुम्ही ते सरकारी अधिक याच्याकडनं तुम्ही व्हेरीफाय करून त्यांच्या सहीनं ते दाखल करणार.
प्रांत साहेब तुम्हाला त्या बाबतीत सांगतो.
म्हणून तर आम्ही त्यांना सांगितलं ना, तर मला माहिती होतं, मी साहेबांना सांगितलं ते उत्तर मला देऊ शकणार नाही, कारण त्याला MA act हे पडायला पाहिजे.
आता आपण ते दाखल केल्याची मी तुम्हाला प्रत देतो.
नाही, तुम्ही मला प्रत द्या, पण आमचं असं मत आहे, जर या 8 दिवसात त्याच्यावर पुढची कार्यवाही झाली नाही तर आम्ही आत्मदहनाचा कार्यक्रम करू आणि त्याची जबाबदारी प्राण आहे का?
नाही, तशी
टू बी फ्रँक, मला काही 5 वर्ष लढा लढून आमदार व्हायचं नाहीये.
नाही आहे.
लोकांचे पैसे मिळले पाहिजे. काय पोलीस अधिकारी जास्तीत जास्त माझ्यावर आत्महत्येचा प्रयत्न केला तर गुन्हा करतील. मी लोकांसाठी मरतोय, मी एकटा मरत नाहीये. माझ्या आधी हजारो लोक फासावर गेले.
नाही, तशी वेळ नाही आहे.
ना तशीच वेळ आणली तुम्ही.
करूही नका तसं.
का आम्ही पोलिसांशी भांडावं? आज पोलिसांना वाटतं पनवेलमध्ये शांतता निर्माण झाली आणि कांती कडू कुठेतरी आंदोलन करतोय. कशासाठी मी करायचं हे? मला प्रसिद्धी म्हणून नको, पण हे जे झालंय ना साहेब, घडलंय, हे फार वाईट घडलंय. एका राजकीय पक्षाला वाटतं विवेक पाटलांव्यतिरिक्त आपल्या प्रॉपर्टी गेल्या नाही पाहिजेत. दुसऱ्या राजकीय पक्षाला वाटतं सरकार आपलं आहे, अधिकारी आपले आहेत, विधानसभेपर्यंत प्रश्न टाकलत ठेवा. मला ही बरोबर वाटत नाही. तुम्ही 8 दिवसात याच्यावर काही निर्णय घेऊन ठोस निर्णय जर न्यायालयात घेणार असाल तर तुम्ही सांगा.
बोलतो
दुसरा पर्याय त्याच्यामध्ये तुम्हाला देतो, तुम्ही आजच कलेक्टर साहेबांना जाऊन भेटा, पत्र द्या. या 8 दिवसाच्या आत आम्हाला ठोस बैठक पाहिजे. ते झालं नाही तर आम्ही कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याला पत्र न देता आमचा कार्यक्रम आम्ही इथं करू. मग ज्याचा कार्यक्रम व्हायचा तो होऊ दे, आम्ही ॲफिडेव्हिट करतो.
हे बघा, आम्ही 100% करतो
नाही नाही, तुम्ही 100% करता. आम्ही साहेब तुमच्या साक्षीनं त्यांना सांगतो, 8 दिवसात झालं नाही मी सगळ्यांच्या सह्या घेईन, ॲफिडेव्हिट करेन, नोटरी करेन आणि आम्ही आत्मदहन करतोय.
आणि प्रांत साहेबांनाही ॲप्लिकेशन मी देतो.
आम्ही आत्मदहनाची जागा सांगणार नाही. आमचा एक माणूस करेल, 100 माणसं करतील. 302चा गुन्हा जबाबदार अधिकाऱ्यावर करायचा. कारण आम्ही किती भीक मागायची तुमच्याकडं? आमचे पैसे आहेत, ठेवीदारांचे पैसे आहेत. आमचे काही प्राणसाहेब दुश्मन नाहीत, शेलार साहेब नाहीत, ते नाहीत तसे तर दुश्मन नाहीत. पण याचं इथं सरकारी कामं होत नाहीत, क्वारीवाल्यांची कामं होतात, फेरफार होतात, जमिनीची कामं होतात. एवढ्यासाठी प्रांताधिकारी आहेत. सगळं काढावं लागेल आणि मी सगळं काढेल. मग आम्हाला माहिती आहे कोण कोणाला वाचवतोय, कोण कोणाची कामं करतोय. मी कोणाच्या व्यक्तिगत कामाचा शासकीय कामात आड जात नाही. पण तुम्ही आमच्या पोटावर जर पाय मारत असाल तर तुमचं तुम्हाला पद लकला भाऊ. मला काही देणं घेणं नाही. मग मला बघायचं आहे तुम्हाला आमदार वाचवतात की मुख्यमंत्री वाचवतोय. बघूया तुमची ताकद जास्त आहे की सरकारची ताकद जास्त आहे. हे काय तुम्ही जनतेच्या जीवाशी घेताय? अहो साहेब, 550 कोटी द्यायचे तो तुम्ही त्याचा अभ्यास केलात का? विम्याचे पैसे ते घेणार आहेत, आपल्या हातात काही नाही. आपल्याला जे 5 लाखाच्या आतील ज्या ठेवी दिल्या त्या त्या पहिले काढून घेणार आहेत. त्यातनं उरला तर यांना पैसे मिळणार आहेत. लिलावात तुमचा माझा फायदा नाहीये. त्याची प्रोसेस बघा.
हा फक्त बागुलबुवा आहे, इलेक्शन का जुमला. हे इतकं भयानक चाललंय ना, हे कुठंतरी थांबवा, नाही तर मला बँकेचा लढा सोडून बाकीच्या लढ्याला जावं लागेल. तुम्ही मला ते पत्र द्या, तुमचे काय असेल त्याची एक कॉपी.
देतो ना.
माझी कॉपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ठेवा.
तुमची कॉपी आली ना?
तुम्हाला दिली ना. श्रीमान राहुल मुंडके सर यांची गृह खात्यानं 14 महिन्यापूर्वी कर्नाळा बँकेच्या लिलावासंदर्भात सक्षम प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती केली. महाराष्ट्र ठेवीदार ॲक्ट संरक्षण आणि हित ॲक्टप्रमाणे पहिल्या महिन्यात नियुक्ती झाल्यानंतर पहिल्या महिन्यात न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करावं असे एक अट आहे. मुळात या पूर्ण प्रोसेसला 2 वर्षाचा कालावधी राज्य शासनाने दिलेला आहे. मात्र राज्य शासनाला ठेवीदारांचे पैसे परत मिळावे असे वाटत नाही, राज्य शासनातील अधिकाऱ्यांना वाटत नाही, लोकप्रतिनिधींना वाटत नाही. ही एक बाजू. दुसऱ्या बाजूला शेतकरी कामगार पक्षाचे विवेकानंद पाटील जे आरोपी अरेस्ट आहेत त्यांच्या मालमत्ता जप्त केल्या, पण इतरांच्या मालमत्ताचा लिलाव होऊ नये असं शेका पक्षाच्या इतर चोर नेत्यांना वाटत आहे. आता तुम्हाला मी सांगतो की याच्यामध्ये ठेवीदारांचं हित लक्षात घेता कलेक्टर साहेबांबरोबर 2 बैठका झाल्या. प्रांत अधिकाऱ्यांना मी वारंवार सांगतो की तुम्ही न्यायालयात ॲफिडेव्हिट सादर करा, कोणीही करत नव्हतं. शेवटी आम्ही निदर्शनं करण्याचा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर काल संध्याकाळी प्रांत अधिकाऱ्यांनी पनवेल MPID न्यायालयात ऑनलाईन प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे. आता आम्ही त्यांना सांगितलं, हे प्रतिज्ञापत्र तुम्ही ऑनलाईन सादर केलं, कायद्याप्रमाणे त्याची हार्ड कॉपी काढा, सरकारी वकिलांची सही घ्या आणि ते न्यायालयाला सादर करा. जोपर्यंत ते न्यायालयाच्या डेस्कवर येत नाही अशा ऑनलाईन ॲफिडेव्हिटची कोणीही दखल घेत नाहीत आणि म्हणून त्यांनी आम्हाला गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा गाजर आहे, कारण हे सरकारच गाजर आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचे बाप आहोत. आम्ही त्यांना सांगितलंय याचं ऑफलाईन ॲफिडेव्हिट तुम्ही दाखल करून घ्या. त्यांनी ते मान्य केलंय. त्यांना सांगितलं 8 दिवसात कलेक्टर साहेबांसोबत बैठक घ्या आणि याचा तडा लावा. काय जे फेरनियुक्ती करायची असेल ते फेरनियुक्ती करा आणि जर केल्या नाही तर ठेवीदार सामूहिकरित्या आत्मदहन करण्यासाठी तयार आहेत असं त्या मीटिंगमध्ये सगळ्यांनी हात वर करून सांगितलेलं आहे. म्हणजे सगळे आंदोलन तीव्र करण्यासाठी तयार आहेत. तेव्हा सरकारनं, राज्य सरकारनं दखल घ्यावी, प्रांत अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी.
नाहीतर जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी. या सगळ्यांनी आता आमचा इशारा गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. या आंदोलनामध्ये जे लोक आली, ठेवीदार आली, त्यांचे आणि पनवेल पोलीस प्रशासनानं आम्हाला अत्यंत उत्तम सहकार्य केलं, म्हणून त्यांचेही आम्ही आभार मानले. त्या बैठकीला RNT Sunil sir आणि श्रीकांत शेलार सर, दोन नायब तहसीलदार होते, API Chaudhari sir होते आणि माझे सहकारी होते. अत्यंत सकारात्मक झाली. आजचा लढा यशस्वी झाला तत्वता. उद्याच्या लढ्यासाठी आमची तयारी सुरू आहे. धन्यवाद.